मध्ये तीन शना मोठा त्रास देतात, लोकेशना, पुत्रेशना, वित्तेशना. कोणत्या कोणत्या शना? कोणत्या कोणत्या शना त्रास देतात? लोकेशना, पुत्रेशना, वित्तेशना. लोकेशना म्हणजे काय? हा, लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे बा, आपण कुठे जाओ आपल्याला मुजराच केला पाहिजे. मग आपल्याला मुजरा करावा असं आपलं कर्तृत्व असावं लागतं की नाही? हा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जरी कोणी गली कोपऱ्यात घेऊ द्या, गलीमध्ये नाव जरी छत्रपती शिवरायांचं घेतलं ना तरी दिल्लीला हलवल्याशिवाय राहत नाही. नाव तुम्ही इथे गली कोपऱ्यात घेताय, पण एका छत्रपती शिवरायांनी छत्राखाली अनेको लोक जोडले हे विसरता कामा नये. लोकेशना आज लोकांना त्रास देते, लोकांनी मला मानायला पाहिजे, <clears throat> लोकांनी मला विचारायला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी एक एक व्यक्ती जोडला महाराज, एक एक व्यक्ती जोडला, त्यावेळेला आपोआप स्वराज्याची निर्मिती झाली, सुराज्याची निर्मिती झाली. आपण चिंतन करा, लोकेशना त्याला त्रास देत नाही जो खरोखर काहीतरी करतोय समाजाकरता, कारण समाज त्याला मानतं. एक स्वार्थी व्यक्ती नाही, हजारो स्वार्थी व्यक्ती निघू द्या, लोक त्याला मानणार नाही, पण एक निस्वार्थी व्यक्ती निघाला की हजारो लोक त्याच्याजवळ गेल्याशिवाय राहणार नाही. मी नेहमी सांगत असते, समाज संताला निर्माण करत नाही. नीट ऐका, समाज संताला निर्माण करत नाही, संतत्व जिथे असेल तिथे समाज निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. तो समाज दिव्य होतो, तयार होतो, निर्माण होतो, सुंदर होतो. समाज थोडी निर्माण करतो संतांना, संत समाज निर्माण करतात. समाज म्हणजे जाती धर्माविषयी बोलत नाही, लोकांविषयी बोलत आहे.